बाजूने बाहेरून घेतात माणसं बियाणं. आज सुद्धा कोणतरी घेतलंय त्यांनी. तर मोदी या नावावरती मतं मिळू शकत नाही, ठाकरे या नावावरतीच मतं मिळतात. म्हणून बाळासाहेबांचा फोटो चोरला, काही फरक पडत नाही. आज आणखीन एक ठाकरे चोरायचा प्रयत्न करतात, घेऊन जा.
मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी केंद्रीय गृहमंत्री amitshah यांची भेट घेतली. आगामी लोकसभा निवडणुकीत मनसेची भाजपसोबत महायुती होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे आणि amitshah यांच्या भेटीवर हल्लाबोल केला. महाराष्ट्रामध्ये ठाकरे नावाशिवाय मतं मिळत नाही हे त्यांना माहिती आहे. भाजपला कळालं महाराष्ट्रामध्ये मोदींच्या नावाने मतं मिळत नाही, ठाकरे नावानेच मतं मिळतात, म्हणून बाळासाहेबांचा फोटो चोरला, काही फरक पडत नाही. आज आणखीन एक ठाकरे चोरण्याचा प्रयत्न करत आहे, घेऊन जा, मी आणि माझी जनता समोरासमोर आहे, तेवढं मला पुरे आहे, असा टोला उद्धव ठाकरे यांनी आणला.
अरे अस्सल बियाणं भाजपामध्येच नाही तर ते तुम्हाला शेतकऱ्यांना काय देत आहेत? यांचं बियाणं सगळं बोगस आहे, सगळे बाजूने बाहेरून घेतात माणसं बियाणं. आज सुद्धा कोणतरी घेतलंय त्यांनी. कारण त्यांना तसं कळलंय की महाराष्ट्रामध्ये मतं पाहिजे असतील तर मोदी या नावावरती मतं मिळू शकत नाही, ठाकरे या नावावरतीच मतं मिळतात. म्हणून बाळासाहेबांचा फोटो चोरला, काही फरक पडत नाही. आज आणखीन एक ठाकरे चोरायचा प्रयत्न करतात, घेऊन जा, मी आणि माझी जनता समोरासमोर आहे, तेवढी मला पुरे आहे.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.